मुलांचे आणि मुलींचे गुण 16 ते 30 आणि होईल त्यानंतर 2 मिनिटाचा 3च्या अबोव जे काही स्पर्धक आहेत त्यांनी मैदान नंबर करायचे. माननीय डॉक्टर अमोल गीते यांचे सर्व सहकारी 16 ते 3च्या आतले स्पर्धक ही सभागृहात या. आदरणीय या ठिकाणी आगमन आहे. आमदार पंकजाताई मुंडे यांचे फक्त आदरणीय प्रवेशद्वार. नामदार पंकजाताई सर या ठिकाणी आगमन आहे. ॲडव्होकेट सर्जेराव तात्या तांदळे यांच्या ठिकाणी उपस्थिती आहे. श्री नागेंद्रजी सर यांच्या ठिकाणी आगमन आहे.
सर्व बीडवासियांचे या स्पर्धेसाठी उपस्थित राहिल्याबद्दल खूप खूप आभार व्यक्त करतो. सर्व जायचं आहे. मीटरवर निरीक्षक ठेवलेले आहेत.
ते शिक्षक म्हणून काम करतायत.
त्यानंतर KSK महाविद्यालयाचे प्राध्यापक शरदजी खिल्लारे यांना विनंती, त्यांनी मंचावरती यायचे. Baramati marathon, Ahilyanagar marathon, MIT marathon, Barshi marathon प्रथम क्रमांकाचे विजेते आहेत. त्यांचं नामदार पंकजताईच्या शुभ हस्ते या ठिकाणी स्वागत होत आहे.
हॅलो, ऐका, सर्व स्पर्धकांना विनंती आहे की आपल्या जो युटर्न आहे त्या ठिकाणी सर्वांना बँड देण्यात येणार आहेत, ते बँड आपण नक्की घ्यायचे.
धन्यवाद. यानंतर बाळासाहेब माने, कोल्हापूर लोहपुरुष फिनिशर, बाळासाहेब माने पुणे लोहपुरुष फिनिशर, कास अल्ट्रा फिनिशर, योगा प्रतिष्ठानचे अध्यक्ष, बीड जिल्ह्यात टाळीच्या गजरामध्ये स्वागत करूया आपण सर्वजण. सातत्यानं मीडियाच्या माध्यमातून आणि लोकांना मॅरेथॉन बद्दलची माहिती देणारे बीड शहरातील प्रख्यात बालरोग तज्ञ, विनंती सर्व बाकीच्या अनावश्यक कोणी थांबू नका समोर. आदरणीय डॉक्टर संजय जानोळे साहेब यांचं या ठिकाणी स्वागत आहे. बीड जिल्ह्याचे पहिले बालरोग तज्ञ आहेत, कॉम्रेड मॅरेथॉन फिनिशर, साऊथ आफ्रिकेमध्ये 90 किलोमीटर धावण्याचा विक्रम त्यांनी केलेला आहे. बीड जिल्ह्याचे पहिले अस्थिरोग तज्ञ, कॉम्रेड मॅरेथॉन फिनिशर, 90 किलोमीटरच्या साऊथ आफ्रिकेमध्ये डॉक्टर विश्वास गवते, डॉक्टर विश्वास गवते यांना विनंती आहे, त्यांनी मंचावरती यायचं आहे. नामदार पंकजाताई मुंडे यांच्या शुभ हस्ते त्यांचं या ठिकाणी स्वागत होईल. डॉक्टर विश्वास गवते यांच्यानंतर बीड जिल्ह्याचे पहिले शिक्षक आहेत, कॉम्रेड मॅरेथॉनमध्ये बॅक टू बॅक मध्ये 90 किलोमीटर साऊथ आफ्रिकेमध्ये हरी ठोंबरे, श्री हरी ठोंबरे यांना विनंती, त्यांनी मंचावरती यायचं. नामदार संजयजी आंधळे यांच्या
मॉर्निंग बीड असं म्हणायला फार आनंद वाटतोय. बीडमधले मेजॉरिटी लोक इथे आहेत आणि बाहेरच्या पंचक्रोशीतील या नमो युवा रनमध्ये सहभागी होण्यासाठी आलेले आहेत. आमच्या आताच आपल्याला आमचे सहकारी योगेश क्षीरसागर यांनी मार्गदर्शन केलं. आमच्या जिल्ह्याचे अध्यक्ष शंकर देशमुख आणि युवा मोर्चाचे नवनिर्वाचित अध्यक्ष संजय आंधळे, म्हणजे युवा मोर्चा आयोजित करायचं असल्यामुळे मी त्यांचं मनापासून अभिनंदन करते. जे सर्व पदाधिकारी इथे आलेले आहेत, आमच्या लांबरूडताई महिला मोर्चाचे अध्यक्ष आहेत आणि आमचे नेहमी ज्येष्ठ मार्गदर्शक असले तरी युवांमध्ये खूप पॉप्युलर आमचे तात्या सुद्धा इथे सर्जेराव तात्या आहेत. आज एकदम मला ओळखूच येईना कोणी काय कपडे घातलेत आणि आमचे लोढाजी ओळखून आले तुमच्या युनिफॉर्ममुळे. तर लोढाजी आमचे शहराचे अध्यक्ष आहेत, आमचे इर्शादभाई अल्पसंख्याकचे अध्यक्ष आहेत. हे सर्व पदाधिकारी इथे आलेले आहेत. आपण सर्व नमो युवा रनमध्ये सहभागी होण्यासाठी आला.
नाही, कारण तुम्हाला पळायचं आहे, मला बोलायचं आहे, मला या सहभागी व्हायचं होतं रनमध्ये, पण माझा मागच्या वेळी असा अनुभव आहे की मी पळूच देत नाही, लोक प्रत्येक जण माझ्याच शेजारी उभं राहायचंय, त्या नादामध्ये दुसऱ्यांचे खराब होईल, म्हणून मी तुम्हाला झेंडा दाखवणार आहे. पुढच्या वेळी जर तुम्ही वचन दिलं की ताईला पळायला संधी दिली तर पुढच्या वेळी पण मी पण 10-5 किलो वजन कमी करते आणि पळायला तुमच्या बरोबर सहभागी होते. मला आश्चर्य वाटतं की कधी कधी राजकारणात बघायला मिळत नाही. आज आयर्न मॅन आपल्याकडे वैद्य आहेत, त्यांचं टाळ्या वाजवून आपण सर्वांनी स्वागत केलं पाहिजे. आपले अनेक लोक थोरात जे आहेत, सगळ्यांची नावं सांगता येणार नाही, सगळ्यांचे आम्ही स्वागत केलं. मला एवढे फिट लोक, खूप आनंद झाला. आणि मोदीजींची कमाल आहे, 17 सप्टेंबरला त्यांचा वाढदिवस होता आणि 17 सप्टेंबर पासून ते 2 ऑक्टोबर पर्यंत सेवा पंधरवडा आपण साजरा करतो. तर मोदीजींच्या संकल्पनेची कमाल आहे की आम्हाला राजकारणाच्या पलीकडे जाऊन असे हिरे आमच्या जिल्ह्यात आहेत हे बघायला मिळतं, ही आमची संधी आहे. आणि त्यामुळे तुम्हाला नमो युवा रन, सगळ्या युवांनी आता पळायचं आहे. कुठे पळायचंय? आपल्या ध्येयाच्या दिशेने पळायचं आहे. आपल्याला जे समोर क्षितिज खुणावत आहे त्याच्या दिशेने पळायचं आहे. आपल्याला उज्ज्वल भविष्याच्या दिशेने पळायचं आहे. हा आपला देश एक महासत्ता बनेल त्या दिशेने आपल्या युवांना त्या दिशेने धावायचं आहे. आणि म्हणून मी युवा रनला मनापासून हार्दिक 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 शुभेच्छा देते आणि धावायला सांगते. बीडला आपण सर्वजण मोठ्या संख्येने याच्यामध्ये सहभागी झाला याच्याबद्दल मी आपल्या सर्वांचे अगदी हात जोडून नम्रपणे अभिनंदन करते आणि आपल्या सर्वांचे आभार मानते. आणि या नमो रनला आता मी ग्रीन हिरवा झेंडा दाखवून आपल्याला धावायची परवानगी देते. याच्यानंतर खंडेश्वरी मंदिरामध्ये मी स्वच्छता करणार आहे, कारण हे पण मोदीजींचा संकल्प आहे, हे पण मोदीजींचा आदेश आहे की स्वच्छ भारत आपला असला पाहिजे. स्वच्छतेच्या बाबतीत मी थोडी नाराज आहे, कारण नगरपालिकेच्या निवडणुका झाल्या नाही, सगळ्या ठिकाणी मला कचरा दिसतोय. ते एकदा प्रशासकांची जरा बैठकच लावते आणि तोही विषय मार्गी लावायला आपण प्रयत्न लगेच करू. नदीचं पुनर्जीवन हा विषयच माझा आहे आणि तो हाती घेईन. येणाऱ्या 5 वर्षात जसं मी पालकमंत्री होते, जलसंधारण ग्रामीण विकास मंत्री होते, तेव्हा जसं या जिल्ह्यामध्ये जलसंधारणाचं हिस्टॉरिक काम झालं, मुख्यमंत्री ग्राम सडक योजना झाल्या, नॅशनल हायवे झाले, आपली लाडकी रेल्वे देखील परवा आली, आपल्या ताई प्रीतमताईंचं पण त्याच्यामध्ये मोठं सगळ्यात योगदान आहे. ते हे सर्व जसं झालं तसं या 5 वर्षामध्ये आपण मोठ्या प्रमाणामध्ये या जिल्ह्याचं नाव मोठं करू. या जिल्ह्याची मान खाली घालणारं काम करणाऱ्या माणसाला आपण धारा न देता प्रत्येक मान उंचावणाऱ्या माणसाच्या पाठीमागे अभिमानाने उभे राहू, असं मी आपल्याला सांगते.
आपण सर्वजण एकदा हाताच्या मुठी आवळा आणि माझ्याबरोबर घोषणा द्या जोरात, अगदी मोदीजींपर्यंत आवाज गेला पाहिजे. भारत माता की, भारत माता की, भारत माता की. चला, सगळेजण आता पळायला तयार राहा. जय हिंद, जय महाराष्ट्र.
धन्यवाद.
बीड शहरातील नामांकित हॉटेल गोल्डन चॉईस येथे फॅमिलीसाठी स्वतंत्र व्यवस्था, उत्कृष्ट जेवणाची व्यवस्था, सुसज्ज पार्किंग, उत्कृष्ट लॉजिंगची व्यवस्था, कॉन्फरन्स हॉल, लग्न, वाढदिवसासाठी, इतर कार्यक्रमांसाठी स्वतंत्र हॉलची व्यवस्था. एक वेळ अवश्य भेट द्या. संपर्क: हॉटेल गोल्डन चॉईस, भगवान बाबा प्रतिष्ठान समोर, बार्शी रोड, बीड.